व्यायामाचे वेड लोकांना काहीही करायला लावेल. त्यात कोरोनानंतर लोकांनी सायकलिंग व्यायामाची आवड मोठ्या प्रमाणात लावली आहे. सांगलीतील एका सायकलिंग ग्रुपने अशा ध्येयवेड्या आवडीतून चाळीस दिवसात एक लाख सतरा हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून एक रेकॉर्ड निर्माण केले आहे. Can kids ही संस्था भारतामध्ये लहान मुलांच्या कॅन्सर उपचार, निवारा व मुलांचे शिक्षणासाठी काम करते. सायकल फॉर गोल्ड या अंतर्गत लहान मुलांचे कॅन्सरबाबत प्रचार, जनजागृती व निधी उभारण्याचे काम करते. दोन हजार तेवीसमध्ये फक्त मोहन गळंगे, गीतांजली गळंगे व सिद्धार्थ गळंगे या तीन जणांनी भाग घेतला होता. मागील दोन हजार चोवीस वर्षी एक्केचाळीस जणांनी सहभाग घेत एकोणचाळीस हजार किलोमीटर सायकल प्रवास करत देशामध्ये चौथा क्रमांक मिळवला होता. सायकल फॉर गोल्ड अंतर्गत सदस्यांचा सहभाग वाढवा यासाठी मोहन गळंगे यांनी विशेष प्रयत्न करून चालू वर्षी एकशे पंधरा सदस्यांची नोंदणी केली. यावर्षी दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जागतिक कर्करोग दिनादिवशी सायकलिंग इव्हेंट सुरू झाला व तो चाळीस दिवस म्हणजेच सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगता झाली. सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग या ग्रुपने यामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यामध्ये एकशे पंधरा सदस्यांनी भाग घेतला व चाळीस दिवसांमध्ये एक लाख सतरा हजार किलोमीटर सायकलिंग केले. या सायकलिंगमध्ये विविध ठिकाणी ग्रुप सायकलिंग केले. त्यामध्ये प्रत्येक गुरुवारी नरसिंहवाडी व सुट्टीच्या दिवशी महालक्ष्मी, कोल्हापूर, खिद्रापूर, शिवजयंती रोजी पन्हाळा, श्रीकृष्ण मंदिर आरवडे, पंढरपूर, वडगाव सायकलवारी आयोजित केली होती. या सायकलिंग मोहिमेमध्ये अनेक महिला सदस्यांनी सहभाग घेतला होता व त्यांनी सुद्धा हजारो किलोमीटर सायकलिंग केले. सायकल फॉर गोल्ड यामध्ये देशातून शंभरपेक्षा जास्त ग्रुपने सहभाग घेतला होता. त्यामध्ये सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग या ग्रुपचा देशात पहिला क्रमांक आला आहे. सांगली, मिरज आणि कुरुंदवाड या ठिकाणी असणाऱ्या अनेक सायकल ग्रुपला एकत्र करत हा इव्हेंट पूर्ण केला. या इव्हेंटमध्ये मिरजेच्या मॉर्निंग सायकल ग्रुपचा जवळपास पंचवीस सदस्यांनी सहभागी होते. वीस हजार किलोमीटर प्रवास करत आपला छोटा सहभाग नोंदवला. सायकल फॉर गोल्ड या इव्हेंटमध्ये सांगलीतील डॉक्टर विश्वास फडके, डॉक्टर मंजुश्री फडके, चिंतामणी बोडस, दत्तात्रय कोळेकर, संजय कट्टी, प्रशांत बुजडे, डॉक्टर विद्या बेटगिरी, माधव बेटगिरी, शुभम बिरनाळे, अभिषेक टेंकणगाई, गीतांजली गळंगे, सिद्धार्थ गळंगे, शीतल बाबर, doctor Vidyasagar Chougule, doctor Ketan Gadre, doctor Madhuri Gujar, doctor Sharvari Solapure, Pritam Buchade यांच्यासह मिरज मॉर्निंग ग्रुपचे अतिश अग्रवाल, रवी अटक, धोंडीराम दबडे, चंद्रहास देसाई, चंद्रकांत टेके, पांडुरंग शिंदे, रवी हनगंडी, सचिन हंडीफोड, संदीप मिरजकर, मनोज शिंदे, किरण यादवाडे, विनायक शिंदे, नितीन पवार, मदन तांबडे यांनी सहभाग नोंदवला.
या सायकलिंग ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर मला वेगवेगळ्या स्तरातली वेगवेगळी सायकलिंगसाठी खूप काम करणारी माणसं गाठ पडली. त्या खूप छान हा अनुभव मिळाला. मी स्वतः जास्त सायकलिंग करू शकलो नाही, परंतु त्या लोकांची प्रेरणा बघून या अशीच उत्तरोत्तर सगळ्यांची सायकलिंगची इच्छा वाढत जाईल आणि सगळ्यांना आरोग्याची प्राप्ती होईल असं मला वाटतं.
संजय गट्टी, माझं वय वर्ष चौसष्ट आहे. कॅनकिडमध्ये गेली तीन वर्ष मी सहभाग घेतो आहे. आमचे मोहन गलंगे सर, बोडस सर, आणखी इतर सांगलीतल्या सांगलीतल्या ज्या सायकलच्या संस्था आहेत त्यांनी या कॅनकिडमध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला व एक लाखाचं जे टार्गेट ठरवलं होतं ते पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
मी चिंतामणी बोडस, अध्यक्ष सांगली ॲक्टिव्ह सांगली ग्रुपचा. खरं तर कॅनकिड म्हणजे चिल्ड्रन विथ कॅन्सर ही संकल्पना सांगलीमध्ये आपल्या लोकांना समजावून सांगणे आणि त्याचं पुनरुज्जीवन करणे, सगळ्यांच्या मनावर बिंबवणे, ह्या सगळ्याचं काम खरं तर मोहन गलंगे आणि त्यांच्या फॅमिलीने केलेलं आहे. आणि यावर्षी, गेल्या वर्षी त्याची सुरुवात झाली. गेल्या वर्षी साधारणपणे पस्तीस लोकांनी चाळीस हजार किलोमीटर केलं आणि एकट्या माणसानं कल्पना मनात आणणे, ती राबवणे, त्यासाठी कष्ट घेणे, मिरज असो, सांगली असो, कुरुंदवाड असो, सर्व ठिकाणच्या सायकलिस्ट अध्यक्षांना जाऊन भेटणे आणि त्यांना पटवून देणे की हे काम किती समाज बांधिलकीसाठी गरजेचं आहे. तर एखादी कल्पना मनात आणणे आणि ती अस्तित्वात म्हणजे पूर्ण करण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मोहन गलंगे सर आहेत. आणि आज आपण जे एक अभिमानानं आपली छाती फुललेली आहे की भारतामध्ये सांगली ॲक्टिव्ह सांगली ग्रुपचं नाव आहे आणि एक लाख पंधरा हजार किलोमीटर झाले आणि या सगळ्यांचा सायकलिस्टचा त्यांनी टेम्पोच बदलून टाकलेला आहे. म्हणजे आता पन्नास शंभर म्हणजे लोकांना किरकोळ वाटायला लागलेला आहे. आता सांगली ते कोयनानगर असो, पंढरपूर असो, मंगसुळी असो, पन्हाळा असो, तर हे जे काही राईड्स झाल्या आणि त्यामुळं आता नवीनच पदार्पण केलेले आपले शुभम बिरनाळे यांनी तर सगळ्या लोकांच्या समोर आदर्श दिलेला आहे. त्यानंतर अभिजित आहेत, तर असे प्रत्येकाचं नाव घ्यावं तेवढं थोडं आहे. तर ह्या सगळ्या लोकांचं म्हणजे मिरज सायकलिंग ग्रुप, त्यानंतर सायकल स्नेही ग्रुप, कुरुंदवाड ग्रुप, ह्या सर्वांनी मिळून सहकार्य केल्यामुळं, मोलाचं योगदान दिल्यामुळं आज आपल्याला हा आनंदाचा दिवस बघायला मिळतोय. धन्यवाद.
मी मोहन गळंगे, सांगली ॲक्टिव्ह सायकलिंगचा एक सदस्य. गे गेल्या चार फेब्रुवारीपासून ते सोळा मार्चपर्यंत कॅनकिड पर्व चार अंतर्गत आपल्या टीमने भाग घेतला होता. यामध्ये मॉर्निंग ग्रुप मिरज, सायकल स्नेही सांगली, कुरुंदवाड ॲथलेटिक्स या सर्वांनी मिळून आपण एक चॅलेंज स्वीकारलं होतं की एक्केचाळीस दिवसामध्ये एक लाख किलोमीटर करणे हे आपण गेल्याच वर्षी आपण हे चॅलेंज स्वीकारलेलं होतं. या अंतर्गत आपण शंभरपेक्षा जास्त म्हणजे एकशे पंचवीस सदस्यांची नोंदणी करून एक लाख पंधरा हजार किलोमीटर सायकलिंग आपण केलेलं आहे. ही कॅनकिड संस्था ही लहान मुलांच्या कॅन्सर संदर्भात काम करते.
लहान मुलांचं कॅन्सर उपचार, त्याच्याबद्दलची जागृती, शिक्षण, त्या मुलांचं शिक्षण, त्यांच्या पालकांची राहण्याची व्यवस्था यासाठी या संस्था संस्था काम करते. या संस्थेचं उद्दिष्ट उद्दिष्ट यावेळी चार लाख किलोमीटर पूर्ण सहा लाख किलोमीटर पूर्ण करण्याचं होतं, तर सहा लाख किलोमीटर पूर्ण त्यांनी केलेलं आहेच. तर आता सात लाखापर्यंत आपली मजल गेलेली आहे आणि त्यापैकी सांगली ॲक्टिव्ह ग्रुप आणि इतर आपल्या टीमनी मिळून एक लाख पंधरा हजार किलोमीटर सायकलिंग आज आत्ता या क्षणापर्यंत केलेलं आहे. अजून रात्री बारापर्यंत हा इव्हेंट आपला चालणार आहे. लहान मुलांच्या कॅ कॅन्सरसाठी जे काही आपल्या या सर्व टीमनी, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक पण आहेत, महिलासुद्धा आहेत. यामध्ये विशेष म्हणजे म महिलांमध्ये आपल्या ग्रुपच्या महिला गीतांजली गळंगे यांचा ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रथम क्रमांक आहे आणि आपल्या टीमचा सुद्धा ऑल सगळ्या टीममध्ये जवळजवळ चाळीस टीम याच्यामध्ये सहभागी आहेत, तर आपल्या टीमचा सुद्धा प्रथम क्रमांक आलेला आहे. अशा पद्धतीनं आपण एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून या सायकलिंगमध्ये भाग घेतलेला आहे आणि ही सायकलिंग स्पर्धा स्पर्धा नसून तर एक सामाजिक दृष्टिकोन लहान मुलांच्या कॅन्सरला मदत करण्यासाठी आहे आणि ह्या सगळ्यामध्ये जो सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
हा ग्रुप म्हणजे ग्रुपकडून स सगळ्यांचा भरपूर सपोर्ट झाला आणि आपण जी राईड करतोय त्यामधून लहान मुलांचा जो फायदा होतोय त्यामुळं मला जास्त प्रेरणा मिळाली आणि मी चार हजार आठशे राईड किलोमीटरची राईड पूर्ण करू शकलो. त्याबद्दल सगळ्यांचे आभार आहेत.
गीतांजली गळंगे. सायकलिंग आता कॅनकिड्समध्ये जे सायकलिंग केलं त्यात माझी माझी मी तीन हजार सातशे किलोमीटर सायकलिंग झालेलं आहे माझं. आणि या हे सायकलिंग करताना मला ग्रुपचा खूप मोठा सपोर्ट मिळाला.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बेटकेरी. मी सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुपची सदस्य आहे आणि हा जो कॅनकिड इव्हेंट चालू होता कॅन्सर किड अवेअरनेसच्या संदर्भामध्ये, तर त्या जेवढे किलोमीटर तुम्ही सायकलिंग कराल तर पर किलोमीटर ह्याच्यामध्ये पन्नास रुपये त्याच्यामध्ये अनुदान मिळणार होतं. आणि आपल्या ग्रुपनी एक लाख दहा हजार किलोमीटर सायकलिंग केले, त्यामुळे आपल्या ग्रुपनी जवळजवळ पन्नास लाख रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे ह्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ही खूप चांगली अचिव्हमेंट आहे आपल्या. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे आपल्या सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुपच्या सदस्यांना, म्हणजे अक्षरशः ह्या कॅनकिडच्या इव्हेंटमध्ये हे सर्व सदस्यांना अक्षरशः आपण म्हणतो की नाही, वेडात मराठे वीर दौडले सात, तसे हे वेडात सगळे सायकल स्वार आणि सगळे लक्ष पार केलेलं आहे. त्यामुळे आपल्या सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुपचं खूप खूप अभिनंदन आणि एवढा मोठा फंड रेज करून दिलाय, ही खूप मोठी मोठी अचिव्हमेंट आहे. धन्यवाद.